प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर या कार्यालयात लवकरच दुचाकी वाहनांसाठी नवीन मालिका सुरू करण्यात येत असून वाहनांची नवीन मालिका चालू होण्याच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची गर्दी होते. त्यामुळे कार्यालयीन व्यवस्थेवर त्याचा ताण पडतो व बऱ्याच वेळा नागरिकांनाही याचा त्रास होतो. नागरिकांना होणारा त्रास कमी व्हावा व त्यांना हवा असणारा आकर्षक नोंदणी क्रमांक उपलब्ध असल्यास त्यांना तो सुलभतेने मिळावा, यासाठी ज्या दुचाकी वाहन मालकांना आकर्षक तसेच पसंतीचे क्रमांक विहित शुल्क भरून हवे असतील त्यांनी 15 मे 2024 ते 17 मे 2024 पर्यंत सोबतच्या वेळापत्रकानुसार कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी 11 ते दुपारी 4 या दरम्यान विहित नमुन्यातील अर्जामध्ये कार्यालयाच्या नवीन नोंदणी विभागात डीडी केवळ क्रमांक 16 अन्वये जारी झालेले डीडी, पत्त्याचा पुरावा, ओळखपत्र, पॅन कार्डच्या साक्षांकित प्रतीसह स्वतः जमा करावा. सदर डीडी फक्त DYRTO Solapur यांच्या नावे नॅशनलाइज शेड्युल्ड बँकेचा असावा. या व्यतिरिक्त इतर नावाचे डीडी बाद ठरवले जातील. अर्जासोबत केंद्रीय मोटर वाहन नियम 1989चा नियम 4 तसेच महाराष्ट्र मोटर वाहन नियम 1989च्या नियम 5 अ मध्ये विहित केलेल्या पत्त्याच्या पुराव्यांची साक्षांकित प्रत सादर करणे आवश्यक असेल. उदाहरणार्थ आधार कार्ड, टेलिफोन बिल इत्यादी. एकाच नंबरकरता एकापेक्षा जास्त अर्ज आल्यास त्याची यादी दिनांक 17 मे 2024 रोजी दुपारी 5 वाजता कार्यालयीन नोटीस बोर्डवर लावण्यात येतील. या यादीतील अर्जदारांना लिलावाकरता जर जास्त रकमेचा डीडी जमा करायचा असेल तर त्यासोबतच्या वेळापत्रकानुसार दर्शवलेल्या दिवशी दुपारी 3 वाजेपर्यंत सीलबंद लिफाफ्यात कार्यालयात जमा करावा. लिलावासाठी सादर केलेला डीडी 300 पेक्षा कमी रकमेचा नसावा. सदर डीडी फक्त DYRTO Solapur यांच्या नावे नॅशनलाइज शेड्यूल्ड बँकेचा असावा. 20 मे 2024 रोजी दुपारी 4 वाजता प्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांच्या उपस्थितीत पात्र व्यक्तीसमोर लिफाफे उघडून ज्या अर्जदाराने विनिर्दिष्ट शुल्कापेक्षा जास्त रकमेचा डीडी सादर केला असेल त्यास नमूद पसंती क्रमांक वितरित केला जाईल. एकदा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक बदलून देता येणार नाही. नोंदणी क्रमांक राखून ठेवलेल्या दिनांकापासून 20 दिवसांच्या आत नोंदणीसाठी वाहन सादर करून वाहन क्रमांक प्राप्त करून घ्यावा, अन्यथा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक आपोआप रद्द होईल व फी सरकार जमा होईल. कोणताही विशिष्ट नोंदणी क्रमांक राखीव ठेवण्यासाठी प्रदान केलेली फी कोणत्याही परिस्थितीत परत करता येणार नाही अथवा त्याचे समायोजन करता येणार नाही. वाहनधारकाने एका वाहनासाठी एकापेक्षा जास्त आकर्षक नोंदणी क्रमांक आरक्षित करण्यासाठी कार्यालयात डीडी जमा केल्यास सदर बाबीस कार्यालय जबाबदार राहणार नाही, अशी माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर विजय तिराणकर यांनी दिली.